यावल येथील खान बहुउद्देशीय संस्था साक्री संचलित सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळा यावल येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण 18 जानेवारी शनिवार रोजी कार्यानुभव या विषयाअंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये स्वतः काम करून रोजगार कसा प्राप्त करू शकतात, वस्तूंची देवाणघेवाण व ग्राहकातून बोलणे व इतर माहिती प्राप्त होऊ अशा काही उद्देशाने फूड फेस्टिवलचे मोठ्या उत्साहाने आयोजन करण्यात आले होते. यात तब्बल 50च्या वर खाद्यवस्तू तयार करून विद्यार्थ्यांनी दुकानं लावली होती. यावेळी शाळेचे विद्यार्थ्यांव्यतिरिक्त पालकवर्ग व गावकरींमध्ये उत्साह पाहण्यात आला. सर्व लोकांनी विद्यार्थ्यांपासून वस्तू खरेदी करून अनेक व्यंजनचे स्वाद चाखलेत. त्यापासून दुकानं लावणारे विद्यार्थी प्रसन्न झालेत व त्यांची भरपूर कमाई झाली. फालुदा, पोहे, कबाब, बदाम शेक, रबरी, पावभाजी, रगडा, गाजर हलवा, cup cake, French fries, chilli, sandwich, vada pav, dabeli, दाल पापडी, बिर्याणी, खस्ता पापडी, ब्रेड हलवा, भुर्जी पाव व असे अनेक व्यंजनं होते. प्रत्येक विद्यार्थ्यांना नफा आला असे दिसून आले. फूड फेस्टिवल कार्यक्रमाचे उद्घाटन खान बहुउद्देशीय संस्थेचे सेक्रेटरी युसुफ खान नूर खान यांनी केले, तर प्रमुख पाहुणे म्हणून सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळा यावलचे चेअरमन माजी प्राचार्य मोहम्मद हनीफ खान सर, खान बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष मोहसिन खान, आसिफ खान व बांगलादेश येथे MBBSचे शिक्षण घेत असलेले डॉक्टर मशूद खान, हनीफ खान हे होते. याप्रसंगी गावकरी, पालकवर्ग, मुख्याध्यापिका व शिक्षक वर्ग उपस्थित होते. आयोजकांतर्फे फूड फेस्टिवलमध्ये येणारे सर्व पदाधिकारी, पालकवर्ग तसेच गावकऱ्यांचा सत्कार करून आभार प्रकट करण्यात आले. फूड फेस्टिवल यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका मिनहाज मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व स्टाफ म्हणजे Shehbaz Khan sir, Mohsin Khan sir, Arshad Khan sir, Ejaz Khan sir, Zubair Ahmad sir, Shaikh Javid sir व शफिका मॅडम यांनी परिश्रम घेतले.